नमस्कार, पूनम मराठी रेसिपीज या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण ताज्या हिरव्या वटाण्यातला भात कसा करायचा याची रेसिपी बघणार आहोत. अगदी झटपट दहा मिनिटात हा मसाले भात तयार होतो, खायला अतिशय टेस्टी लागतो. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग लगेच रेसिपी सुरुवात करूया. भातासाठी सगळ्यात पहिले इथे मी दोन कप साधे तांदूळ घेतलेले आहे. तुम्ही या जागी बासमती तांदूळसुद्धा वापरू शकतात. हे तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. भाताची बाकीची तयारी करू. आता वाटण तयार करायचं आहे. यासाठी खलबत्त्यामध्ये अर्धा इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, पाच सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे वाटून घ्यायचं आहे. भात फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेऊया. तेल गरम झालं की त्यामध्ये एक चमचा जिरे टाकून घ्यायचे आहे. यासोबतच काही खडे मसाले देखील मी यामध्ये टाकणार आहे. दोन तेजपत्त्याची पाने, एक चक्री फूल, दोन ते तीन दालचिनीचे तुकडे, दोन इलायची आणि दोन ते तीन लवंग टाकून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर यामध्ये दोन छोट्या आकाराचे कांदे बारीक चिरून टाकलेले आहे. आता हा कांदासुद्धा छान लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर गॅस इथे मोठाच आहे, मोठ्या गॅसवरतीच कांदा छान परतून घ्यायचा आहे. जे वाटण आपण वाटून घेतलेलं होतं ते वाटण यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हे वाटणसुद्धा आपल्याला दोन तीन मिनिटे छान परतून घ्यायचं आहे. यामध्ये आल्या लसणाचा जोपर्यंत कच्चा वास जो आहे तो निघून जात नाही तोपर्यंत हे वाटण परतून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनिटे तरी परतवायचं आहे. आणि त्यानंतर यामध्ये एक मीडियम आकाराचा टोमॅटो टा कापून टाकलेला आहे, परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये काही सुके मसाले टाकायचे आहेत. एक चमचा धना पावडर, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद. सर्व मसाले टाकून झाल्यानंतर परतून घ्यायचं आहे. एक मोठ्या आकाराचा बटाटा कापून घेतलेला आहे, तो मी यामध्ये टाकणार आहे. त्यानंतर एक वाटी सोलून घेतलेले ताजे मटार मी यामध्ये टाकत आहे आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणखी भाज्या यामध्ये टाकू शकतात. भाज्या टाकून झाल्यानंतर परतून घ्यायचं आहे. मूठभर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर यामध्ये मूठभर पुदिना कापून घेतलेला आहे, तो टाकायचा आहे. पुदिना व कोथिंबीर टाकून झाल्यानंतर परतून घ्यायचा आहे.
ज्या वाटीने किंवा कपाने आपण तांदूळ घेतलेले आहेत त्या कपाने साडेतीन कप पाणी घ्यायचं आहे.
पाणी टाकून झाल्यानंतर हलवून घेऊन पाण्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकताय पाण्याला उकळी आलेली आहे. आता जे आपण तांदूळ धुवून घेतले होते ते तांदूळ यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तांदूळ टाकून झाल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर झाकण लावून कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकताय कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत, भात रेडी आहे.
हा भात तुम्ही दही किंवा कढीसोबत खाऊ शकता. ही रेसिपी करायला अगदी सोपी आहे, त्यामुळे ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.